हाय नमस्कार गुड मॉर्निंग आज आहे तारीख अठरा तारीख अठरा तारखेला तुम्हाला माहीत माहिती आहे मी काल एक पोस्ट टाकलेली की आज काय आहे नक्की की आज आहे जे आपण बैलगाडा शर्यत चंद्रदादाहर पाटील डबल महाराष्ट्र केसरी ज्यांनी भरवलेली सांगलीमध्ये तासगावमध्ये आपण जिथे जाऊन आलो त्यांचा बक्षीस वितरण सोहळा मंत्रालयाच्या समोर आहे तर आपण आता तिकडे चाललो आहे बघूया त्यांची तयारी कशी झाली आहे चला बघूया त्यांची तयारी यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये त्यांचं म्हणजे बक्षीस वितरण सोहळा आहे चला जाऊया मंत्रालयाला हाय नमस्कार आहे तर आपण एक पाचच मिनटामध्ये तर बघूया तो सोहळा महाराष्ट्रामध्ये भूतान भविष्यती असा झालेला की जे बैलगाडा क्षेत्रामध्ये जे जिंकून येतील त्यांना फॉर्च्युनर थार आणि ट्रॅक्टर देणार आहेत तर बघूया तो सोहळा आपल्या चॅनेलवरती चला भेटूया हाय नमस्कार पोचलो मी मंत्रालयाला बघा मंत्रालया मागे दिसत आहे तुम्हाला मंत्रालयाची जी आहे मी आता आणि मंत्रालयाच्या बरोबर ॲक्झॅक्टली ऑपोजिट साईडला गेली आहे बघा चव्हण म्हणून सेंटर आहे तिथेच चंद्र पाटील यांनी फॉर्च्युनर थार पश्चिम वितरण सोहळा ठेवलेला बघा मंतरलय कितीच आहे बघा मंतरलय बघा माझ्या समोरच आहे तर याच गल्लीमधून मधून पुढे फोटोही शेअर करतो मी चला नमस्कार मी पोचलो यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये फॉर्च्युनर आणि थार गाड्या आलेल्या आहेत हे बघा फॉर्च्युनर गाडी फॉर्च्युनर आलेली आहे थार पण आलेली आहे आणि दोन थार आहेत आणि फॉर्च्युनर आहे यशवंतराव सावंत सेंटरमध्ये दाखल झालेले आहेत आता बक्षीस वितरण सोहळा आता आतमध्ये होईल इकडेच होणार आहे बघ इकडे आतमध्ये इकडेच होणार आहे फोटोही शेअर करेन आलेत फॉर्च्युनर आणि थार आलेत इथे सेंटरमध्ये चला भेटूया आता कार्यक्रम सोहळ्याला मथुर बैलाचे मालक भाविक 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 आता चालू झालं मुझे बताया मैं डॉक्टर के पास गया था मेरा मेडिकल में गया मैं उधर मैं आ रहा हूं भाई जोर रहेगा था ना गांव बसरी वगैरह आला था मौल वालों में तो है ये आज गांव एक दिकुर अपन या लड़की है लोकरियां

खेल वेगवेगळ्या प्रकारातून झाले त्यातून जे प्रत्येक यांनी गुलाब प्राप्त केला नंबर मिळवले सगळे सातारा सांगली कोल्हापूर छत्रपती संभाजीनगर सगळे आपले शेतकरी वर्गातील सगळेच बैलगाडा मालक चालक बैलगाडा चौकिंग आणि इथलेले जे राजकीय दृष्टिकोनातून जे वरिष्ठ असतील ज्येष्ठ असतील माझी ताई असेल समोर बसलेली सगळ्यांना मी या मुंबईमध्ये आल्याबद्दल तुमचे खूप सारे अभिनंदन व्यक्त करतो कर आणि आज आनंदाची गोष्ट आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक आज जे डबल हिंद पैलवान चंद्रदादा पाटील यांनी जो आमच्या शेतकऱ्यासाठी बैलगाडा मालकासाठी हा सुवर्ण क्षण आणि सोन्यासारखा दिवस जो आज अखंड देशभरात दाखवून दिला का या क्षेत्राला या बैलगाडा क्षेत्राला जेव्हा क्षेत्र बंद असताना आम्ही प्रत्येक बैलगाडा मालक वनवन करत होतो सातारा सांगली कोल्हापूर आमची संघटना असेल संघटनेच्या माध्यमातून प्रत्येकाचे पक्ष वेगवेगळे असायचे प्रत्येक पक्षातला वेगवेगळा पदाधिकारी असायचा आमच्या कार्यकर्ते असायचे आम्ही माझ्या माध्यमातून मी शिंदे साहेबांना सुद्धा पत्रक दिला होता साहेबांनी त्वरित पत्रकावर सिग्नेचर केली होती त्या टायमाला मला आठवतं आमची जी मेहनत आहे प्रत्येक बीजेपीची बीजे असतील काही आमचे शेतकरी बैलगाड्या मालग असतील सगळेच जे आमचा संघटना संगेशन आहे संघटनामधील तर त्या टायमाला सात वर्ष हा खेळ आमचा सात ते आठ वर्ष बंद होता सात आठ वर्षांनंतर जेव्हा जेव्हा शिंदे साहेबांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक नेत्यांनी आम्हाला मदत करून हा खेळ चालू केला आणि आमचे सोन्याचे दिवस आणले आज दादांनी सर्वप्रथम मैदान घेतला सारसा तेव्हा बैलगाडा क्षेत्रातील जे काही लोक नाव ठेवायचे आता माझे वडील सुद्धा मला बोलायचे अरे दुधाचा व्यवसाय कर काय या बैलगाडा क्षेत्रामध्ये लागलाय तू म्हणजे जे जुने गांधी लोक होते त्यांना या दुधापासून दोन पैसे भेटत होते पण बैलगाडाचा नाद त्यांना वाटायचा का हा चुकीचा आहे याच्यामध्ये पहिले शर्यती व्हायच्या तेव्हा पैसे लावायचे त्या पैशामधन त्याच्यानंतर वाद निर्माण व्हायचे चर्चा चुकीच्या व्हायच्या पण आज जेव्हा मी साताऱ्याला गेलो त्या माझ्या महादेवाच्या नंदिनी मला जो अखंड महाराष्ट्रातील देशभरातील ज्यांनी मला प्रेम दिला त्या प्रेमाच्या माध्यमातून आशीर्वाद भेटला मला आणि या आशीर्वादाने मी तुमच्या समोर ह्या मंचावर दोन शब्द बोलायची मला संधी भेटली फक्त एकदा महादेवाच्या नंदीने माझ्या मथूरने मथुरच्या आशीर्वादाने मला इथे उभा राहायला भेटलं म्हणून हा पैलगाडा क्षेत्र जो आहे तो एका शून्यातील व्यक्तीला हंड्रेड पर्यंत आणि विश्व निर्माण कसं करून देतो ते मी माझ्या मान्यमातून दोन शब्द मला इथे बोलायला भेटले कारण की माझ्याकडे पण काय नव्हता याच्या आधी मी जेव्हा होतो तेव्हा शून्यत होतो जेव्हा जेव्हा मथूर माझ्या आयुष्यात आला खूप स्ट्रगल झाला या स्ट्रगलमधून देशभरात महाराष्ट्रभर त्याच्या फळाच्या जोरावर त्याच्या दो, जो दो, फळाच्या जोरावर जो अखंड महाराष्ट्राचे जे शेतकरी वर्ग असतील गैरवाड्या मालक असतील चाहते असतील त्या जा चाहत्यांनी जे प्रेमाने मला जे जे प्रेम दिलं ते म्हणजे मैदानामध्ये गेल्यावर पाणी पियाचे पण कधी कधी असं मान्य होऊन जातात कारण की ते लोक फोटो काढायला त्यांनी दिलेला जो प्रेम असतो त्या प्रेमापुढे त्यांच्यासोबत सकाळपासून रात्रभर उभं राहावं लागतो कारण की मी गरिबीतून दिवस काढलेले मला त्या गोष्टीची खंत आहे मला माहित आहे का हे माझे चांगले दिवस आणले माझ्या मसूरने कोणत्याही प्रकारचा गर्व आणि कोणत्याही प्रकारचा असा स्वतःला काहीतरी तरी मोठेपणा नाही आपण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे मी पण या माझ्या हाताने दोनशे लिटर दूध काढलेलं आहे एक शेतकऱ्याला मुलगा आहे एक व्यावसायिक आहे म्हणून देव राहतो नेहमी पण आपले कर्म आपली प्रामाणिकपणा ते आपण निश्चयने बाळी पाहिजे तर आपण याच्या पुढे प्रत्येकाची मन जिंकून खूप उंचावर लावू शकतो आणि आज आनंद वाटतोय एक बैलगाडा मालक म्हणून आज एवढ्या मोठ्या मंचावर मला बोलायला भेटतो आणि इथे आलेले सगळेच माझा मित्र परिवार असतील माझे बैलगाडा क्षेत्रातील माझे कुटुंबातील सगळे सदस्य असतील खरोखर तुमचा आभारी आहे मी आमच्या मुंबईमध्ये आल्याबद्दल तुमचे खूप खूप मी अभिनंदन व्यक्त करतो पुन्हा एकदा आणि मला इथे काही जास्त बोलायचं नाही आहे पण जे आमच्या पक्षातील माननीय श्री मुख्यमंत्री जेव्हा जेव्हा कोणतेही कार्यक्रम असू द्या जिथे समाजसेवेची वेळ असेल तिथे समाजसेवा करायला चान भेटली त्यांच्या पायावर पाय ठेवून आम्ही बघत आलो का साहेबांचे जे काबड कष्ट आहेत जे कार्यकर्त्यांसाठी नेहमी झटलेले आहेत आणि आम्ही कोविडमध्ये असो हो वापस भरत हो आता भरतदा गोगावले आमदार इथे आलेले आहेत आम्ही कोकणात सुद्धा जेव्हा पूरग्रस्त झाले प्रत्येक ठिकाणी मार्फत कोल्हापूरात सुद्धा हे सर्व करत आलो आम्ही रेशनची किट पासून सगळ्या गोष्टी म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे का बैलगाडा मार्गामध्ये आपले जेवढे आता बैलगाड वर्ग आहे का ज्याच्याकडे आहेत त्यांनी जिथे जिथे आवश्यकता आहे समाजसेवेची जिथे जिथे गरज आहे तिथे प्रत्येकाने दोन हात मदतीचे पुढे केले पाहिजेत बैलगाडा क्षेत्रातील जे जे काही आपली मंडळी असेल त्यांनी दाखवून दिला पाहिजे की आम्ही पण एक शेतकऱ्याचा पुत्र आहे आज जिथे तिथे तिथे आम्ही तिथपर्यंत पोचत राहतो आणि दादांबद्दल बोलून एवढं कमी आहे आज फॉर्च्युनरचं मैदान ठेवलं आणि सोन्यासारखे पुन्हा एकदा या बैलगाडा क्षेत्राला दिवस आणले त्याबद्दल त्यांचे खूप सारे आभार व्यक्त करतोय जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम जय श्रीराम आणि आदत पुष्पराजच्या मालक राजेंद्र यशवंत भारतीय माधव मुठीकर ट्रॅक्टरचे मानकरी ज्यांचा झाला त्यांनी मंच मोकळा करायच्या विनंत्या गर्दी गोंधळाची बात करू नका अलीकडे उजव्या बाजून या येणार डाव्या बाजूच्या खाली चला ज्यांचं झालंय ते मोकळा करा आर परत वेळ शर्या सगळे खाली चला जनरल वेळ गाडी शर्य क्रमांक फॉर्च्युनर जेवण करी ट्रिपल हॅट्रिक वैजे तर हेलिकॉप्टर पाहिजे शिवाला हजार शिरोळ कर्नाटक आणि त्यांचे साथीला ब्रेक फे...